धनत्रयोदशीची रहस्यमय अशी सुंदर कथा आपण ऐकणार आहोत की का बरं धनत्रयोदशी साजरी करतो याच्याबद्दल कथा आहे. तर याच्या अगोदर मित्रांनो, मराठी मोटिवेशनल हिस्ट्री, मी हनुमंत पवार धारकरी आणि आमच्यातर्फे सगळ्या आमच्या बांधवांना, भगिनींना, माझ्या शेतकरी राजाला, सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा आहेत आमच्याकडून. सगळ्यांना ही दिवाळी, ही पूर्ण वर्ष संपत्तीचं भरभराटीचं जावो अशी प्रार्थना आम्ही पांडुरंगाच्या चरणी करतो. तर मित्रांनो, चला सुंदर अशी कथा ऐकूया, कारण आपल्या मुलाबाळांना समजलं पाहिजे की सण आपण का साजरा करतो. प्रत्येक सणाचं महत्त्व कळण्यासाठी आम्ही हा प्रयत्न करीत आहोत. ही जर माहिती आवडली तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा पहिला असताना आपण. तर तर मित्रांनो, या पृथ्वीवरती हेमा नावाचा एक राजा राज्य करत होता. राजा बलवंत होता, बुद्धिवंत होता आणि धर्मनिष्ठ होता, की देवाची भक्ती करणारा होता आणि प्रजेचाही सांभाळ करणारा होता. परंतु राजाला पुत्र नव्हता, मुलबाळच नव्हतं राजाला. अनेक देवी देव देवतांची पूजा केली राजानं, यज्ञ केलं आणि शेवटी राजाला वयस्कर झालता, वय झालतं राजाचं, आणि शेवटी राजाला पुत्र प्राप्ती झाली. सुंदर असा पुत्र झाला राजाला. राजानं आपली जी प्रजा आहे सगळ्यांना बोलवलं, सुंदर जेवण त्या ठिकाणी दिलं राजानं. अनेक साधू ऋषी मुनी आले, सगळ्यांना धन दिलं त्या ठिकाणी राजानं, सन्मान केला त्यांचा. परंतु राजाच्या त्या छोट्याशा मुलाला पाहिल्यानंतर एक साधून भविष्य त्या ठिकाणी सांगितलं की हे राजन, तुझा जो पुत्र आहे तो फक्त सोळाच वर्ष जगणार आहे. सोळा वर्षानंतर तुझ्या मुलाचा मृत्यू होणार आहे. राजाला फार दुःख झालं. राजानं विचारलं, साधू महाराज उपाय काय? साधूनं सांगितलं उपाय नाही काय. मग राजानं आणि त्याच्या पत्नीनं ठरवलं की जे सोळा वर्ष मिळत आपल्या मुलाला, त्याला सगळ्या सुखसोयी आपण देऊया, त्याच्या जीवनातला आनंद त्याला घेऊन देऊया. सोळा वर्षाचं वय होत जवळ आलेलं होतं आणि त्या ठिकाणी राजानं त्याच्या पत्नीला ठरवलं की आपल्या मुलाचा आता विवाह करायचा. सुंदर अशी मुलगी शोधली आणि राजानं त्या ठिकाणी आपल्या मुलाचा विवाह, संपूर्ण प्रजेला सुंदर असं जेवण दिलं, साधू संतांना त्या ठिकाणी धन दिलं, ब्राह्मणांना दान दिलं आणि हा विवाह सोहळा संपन्न झाला. राजाच्या मुलाची फक्त चार दिवस बाकी होते आयुष्यातले, चारच दिवस. आणि जी राजाची सून होती त्या सुनेने ठरवलं, शेवटचा दिवस होता, ज्या महालाच्या खोलीमध्ये राजाचा मुलगा झोपलेला होता तो महाल त्याच्या सुनेनं म्हणजे राजकुमाराच्या पत्नीनं पूर्ण सजवला. सोनं आणि हिऱ्यांच्या मोहरा सगळ्या त्या महालाच्या खोलीला लावण्यात आल्या. पूर्ण महालभर दीप लावले होते, दीप. महालाचा जो मुख्य दरवाजा, त्या दरवाजा सुद्धा सोनं आणि चांदी मोहरांनी तो दरवाजा बंद केलेला होता. आणि त्या राजाच्या सुनेनं म्हणजे राजपुत्राच्या बायकोनं ठरवलं होतं की रातभर झोपायचं नाही आणि पतीलाही झोपून द्यायचं नाही. त्या राजपुत्राची पत्नी रातभर गाणी म्हणत होती देवाची, गोष्टी छान छान सांगायची की आपल्या पतीला झोपूनच देत नव्हती. आणि तो शेवटचा क्षण त्या राजपुत्राच्या आयुष्यातला जवळ आला आणि यमराजा त्या ठिकाणी सापाचं रूप घेऊन आला. यमराजा प्राण नेण्यासाठी राजपुत्राची. तो सापाच्या रूपात त्या महालामध्ये प्रवेश करणार, त्याच वेळेस सोनं चांदी त्या मोहरा जी होत्या आणि ते सगळीकडे दीप लावलेले, त्याचे डोळे त्या सापाचे दिपले, तो आत येऊ शकला नाही. आणि यमराजा त्या ठिकाणी माघारी गेला परत यमलोकामध्ये आणि त्या ठिकाणी राजपुत्राचे प्राण वाचले. आणि मित्रांनो, तो दिवस होता धनत्रयोदशीचा. आणि म्हणून आज सुद्धा आपण धनत्रयोदशीच्या दिवशी बघा यमदीप दान करतो. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे जे दीप लावणार आहे आपण धनत्रयोदशी दिवशी जे दीप लावतो आपण, त्या दीपाचं जे तोंड आहे म्हणजे वातीचं टोक हे दक्षिण दिशेला हवा, कारण दक्षिण दिशा ही यमाची दिशा आहे. या दिव्याला आपण मनापासून नमस्कार करा आणि यालाच यमदीपदान असं म्हटलं जातं. आणि हे यमदीपदान केल्यामुळं अपमृत्यू टळतो, अपघाती मृत्यू टळतो. तर मित्रांनो, धनत्रयोदशी धन आपण दीपदान हे फार महत्वाचे आहे बघा. आणि तुम्ही जो दीप लावताय तो दक्षिण दिशेला नक्की लावा, विश्वास ठेवा या गोष्टीवरती. तर मित्रांनो, धनतेरसची अजून एक सुंदर अशी कथा सांगितली जाते बघा, की याचा संबंध समुद्र मंथनाशी येतो. तर मित्रांनो, ज्यावेळी समुद्र मंथन झालं होतं, देव आणि दानव म्हणजे राक्षसांचं मिळून दोघांनी केलं, त्यावेळेला चौदा रत्न तर प्रकट झालती, परंतु याच्याबरोबर समुद्रातून धन्वंतरी प्रकट झालती आणि या धन्वंतरीच्या हातामध्ये अमृताचा कुंभ होता. आणि म्हणून या दिवशी आपण धनत्रयोदशी ही साजरी करतो बघा, म्हणजे धनतेरस. आणि धन्वंतरी देवीचं आपण पूजन करतो या दिवशी. या दिवशी धन्वंतरी जयंती सुद्धा साजरी केली जाते. तर मित्रांनो, वैद्य लोक आहेत या दिवशी धन्वंतरी पूजन करतात आणि प्रसाद म्हणून लिंबाची जी पानं आहेत त्या पानाचे तुकडे करून त्यात साखर टाकतात आणि तो प्रसाद त्या ठिकाणी वाटतात. तर मित्रांनो, लिंबाचा जो अर्थ आहे, लिंबाचं झाड फार महत्वाचं आहे, कारण कडुलिंबाची जी उत्पत्ती ही अमृतापासून झाली असं मानलं जातं. आणि हा धन्वंतरीचा जो दिवस आहे तो फार महत्वाचा आहे धनतेरसचा, कारण या दिवशी आपल्याला अमृत तत्व हे प्रदान होतात ही पूजा सगळी केल्यानंतर. तर मित्रांनो, धन म्हणजे लक्ष्मी आणि या दिवशी सोन्या नाण्याची खरेदी केली जाते. आता सोनं तर महाग आहे, परंतु ज्याची परिस्थिती असेल तसं त्यानं खरेदी करावं आणि ज्याला खरेदी करता येत नाही त्यांनी भांडी खरेदी, कारण तो योग सुद्धा महत्वाचा आहे भांडी खरेदण्याचा. त्यामुळं येणारी जी धनतेरस आहे त्या दिवशी आपण लक्ष्मी मातेचं नक्की पूजन करा, धन्वंतरी देवीचं पूजन करा, गणपती बाप्पाचं पूजन करा, भगवान विष्णू देवांचं पूजन अगदी मनापासून या गोष्टी करायच्या आणि दीपदान करायचं सगळ्यात महत्वाचं. आणि लक्ष्मी मातेचा उदो उदो अशी कमेंट आम्हाला जरूर द्या. लक्ष्मी माता तुमच्या घरात थांबेल. जय हिंद, जय महाराष्ट्र.